नमस्कार, मी गणेश, ॲग्रोवन डिजिटल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. या कृषीप्रधान देशामध्ये गायींना एक अनन्यसाधारण महत्व आहे. गायींचं आपल्या आयुष्यातील नेमकं महत्व किती, सध्या देशातील दुग्ध व्यवसायाची परिस्थिती काय आहे, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर नितीन मार्कंडे. नितीन मार्कंडे सर हे पशुतज्ञ आहेत. ते खास या विषयी संदर्भामध्ये आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. सर, ॲग्रोवन मध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सर, गाय आणि कुटुंब हे जे नातं आहे त्या नात्याबद्दल नेमकं तुम्ही काय सांगाल आणि गायीचं आपल्या आयुष्यातील नेमकं महत्व किती?
आपल्या देशाची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्ये गाय ही फार अनेक वर्षापासून सांभाळली जाते आणि ग्रामीण भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये शेतीबरोबर गाई सांभाळणं, दूध व्यवसायासाठी गाई सांभाळणं हे पूर्वापार चालत आलेली गोष्ट आहे. त्याच्यामुळं घरामधलं जे दूध आहे तर ते विकत घेण्यापेक्षा शक्यतो आपल्या घरच्याच जनावरांकडून मिळावं अशी आपली संस्कृती आहे आणि त्या पद्धतीचं दूध उत्पादन करण्याची सवय आपल्या सर्व भारतीयांना आहे. आणि म्हणून गाई आणि म्हशी या दोन्ही बाबतीमध्ये ग्रामीण विकासाच्या बाबतीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे महत्व असणार हे दोन प्राणी आहेत आणि ज्यांचं पाळीव प्राण्यांमधून आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळतं आणि आपल्या कुटुंबाचं आर्थिक आणि त्या पोषण विषयक चांगल्या प्रकारे संरक्षण होत राहतं.
सर, माझा पुढचा असा प्रश्न आहे की भारतात आणि महाराष्ट्रामध्ये दुग्ध उत्पादनाची नेमकी परिस्थिती काय आहे, पशुधन नेमकं किती आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
फार छान प्रश्न आहे. आपल्या देशाचा गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे वीस ते बावीस वर्षापासून जगामध्ये दूध उत्पादनामध्ये पहिला क्रमांक आहे आणि सध्या देशामध्ये साधारणतः वीस कोटी एवढ्या गायी तर साधारणतः दहा कोटी एवढ्या म्हशी आपल्याकडं उपलब्ध आहेत ढोबळ मानानं. महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर आपल्याकडं एक कोटी साठ लाख एवढ्या गायी आणि म्हशींच्या बाबतीमध्ये विचार केला तर पासष्ट लक्ष म्हशी आपल्या राज्यामध्ये आहेत. देशाचा क्रमांक हा जगामध्ये एक नंबर दूध उत्पादनामध्ये आहे, राज्याचा देशामध्ये सहावा नंबर आहे. पण राज्य असो किंवा देश असो ह्या दोन्ही ठिकाणी आपल्याला दूध उत्पादनामध्ये प्रगती करायला, पुढे जायला आणि त्याच्यामधली उत्पादकता वाढवायला मोठा वाव आहे. म्हणजे आपण एक नंबरवर जगात असलो तरी सुद्धा अजून आपल्याला कुठंतरी आपल्या सुधारणांमध्ये मोठे वाव आहे आणि त्याच्यातूनच आपण संपन्नतेकडे जाऊ शकू असं मला वाटतं.
सर, तुम्ही आत्ताच सांगितलं की दुधाच्या उत्पादनामध्ये भारत एक नंबरचा देश आहे. महाराष्ट्र सुद्धा जर विचार केला तर महाराष्ट्र सुद्धा देशामध्ये सहाव्या क्रमांकाचं मोठं दूध उत्पादक राज्य आहे. परंतु दुसरीकडे एक चित्र बघितलं तर महाराष्ट्रातल्या बऱ्याच चुलीवर आणखी दूध दिसत नाहीये. तर या संकल्पने याच्याकडे तुम्ही कसं बघता?
फार फार चांगला प्रश्न आहे.
प्रत्येक कुटुंबामध्ये आणि प्रत्येक चुलीवरती असलेलं दूध हे घरामधल्या लहान लेकराला पिऊनच ते झोपलं जावं अशी एक आपली प्रामाणिक सर्वांची इच्छा आहे. यासाठी दूध उत्पादन वाढणं हा महत्वाचा भाग आहे. आणि दूध उत्पादन आपल्या आहे त्या जनावरांकडून वाढवायचं कसं याचं तंत्र लोकांना चांगल्या प्रकारे माहीत झालंय असं मानणाऱ्यापैकी मी नाही. यामध्ये विस्तार शिक्षणाचा फार मोठा वाटा आणि त्याची म्हणजे कमतरता ही मला मोठ्या प्रमाणात जाणवते. काही ठराविक वीस टक्के दूध उत्पादक असे की त्यांना दूध उत्पादनाचं तंत्र माहीत झालेलं आहे. ऐंशी टक्के लोकांना अजूनही आपल्याकडे असणारी गाय आणि तिची शक्ती किती आहे हे माहीत नाही आहे. हे समजावून देण्याची गरज मोठ्या प्रमाणात आहे, तरच आपल्याला आपलं दूध उत्पादनाचं जे विकासाचं स्वप्न आहे तर ते पूर्ण करता येत राहील.
सर, आता तुम्ही सांगितलं की दूध उत्पादनाचं विकासाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय काय करायला हवं हे मान्य आहे, परंतु या दुग्ध उत्पादनातील नेमके अडथळे कोणते आहेत?
ज्या पद्धतीमध्ये आपल्याकडे पशुधन आहे, ज्या संख्येनं पशुधन आहे, ह्या पशुधनासाठी आपण वैयक्तिक पातळीवरती, कौटुंबिक पातळीवरती काही लक्ष निर्धारित करणं गरजेचं आहे. माझ्याकडे एक म्हैस आहे, ही म्हैस माझ्याकडे पाच लिटर दूध देते. ही पुढच्या पाच वर्षामध्ये मला दहा लिटरवर कशी नेता येत राहील याचा जोपर्यंत विचार होणार नाही तोपर्यंत आपलं दूध विकासाचं स्वप्न पूर्ण होणार नाही. आपल्याकडे वर्षानुवर्ष गाय आहे. पूर्वीच्या काळी ज्या गायी होत्या तेव्हा माझे आजोबा, आपल्या सर्वांचे वाडवडील नेहमीसाठी बादली घेऊनच धार काढायचे. आता ती तांब्यामध्ये काढावी लागते. हे आजच्या पिढीचं दुर्दैव आहे. मग आपली गाय ही तांब बादलीवर दूध देणारी कशी होत राहील यासाठी लक्ष कसं निर्धारित करायचं याच्याकडे लक्ष जर दिलं तर प्रत्येक जनावराचं दूध उत्पादन वाढू लागेल आणि मग आपल्याला या व्यवसायामधले चांगले दिवस दिसतात.
पण सर, बादलीभर दूध देणारी गाय तांब्यावर दूध का द्यायला लागली?
फार चांगला प्रश्न, अतिशय चांगला प्रश्न आहे. आधीच्या काळामध्ये ज्या गायी दूध देत होत्या त्या गायी एकाच प्रकारच्या, एकाच ठिकाणच्या, एकाच वातावरणामधल्या होत होत्या. आता आपलं जग जवळ झालं आणि म्हणून महाराष्ट्रामधला प्रत्येक माणूस मला मुर्रा म्हैस आणायची म्हणून हरियाणापर्यंत जायला तयार आहे, मला साहिवाल आणायची म्हणून पंजाबपर्यंत जायला तयार आहे. पण स्थानिक जी गाय आहे, ज्या गायीसाठी आपल्याला प्रयत्न करून आपल्याला पुन्हा बादलीमध्ये जाता येत राहील त्याचा विचार करण्याची मानसिकता त्याची कमी झालेली आहे. म्हणून खूप मोठे दूध देणाऱ्या गायींकडच्या कासेकडचं असणारे लक्ष कमी करावं लागेल आणि आपल्या घरच्या गायीकडे बघायला सुरुवात करावं लागेल, तर ते निश्चित घडेल आणि ते शक्य आहे.
पशुधनामध्ये पशुवंध्यत्व ही एक खूप मोठी समस्या आहे, तर या समस्येबद्दल तुम्ही काय सांगाल?
फार चांगला प्रश्न आहे. आपण जी जनावरं सांभाळतो त्याच्यामधली फक्त तीस टक्के जनावरं दरवर्षी गाभण ठरतात. राज्यामध्ये जेवढी जनावरं आहेत त्या जनावरांमधल्या शंभर गायींपैकी तीस गायी दरवर्षी गाभण ठरतात, सत्तर गायी भाकड असतात. त्या भाकड गायींचा चाऱ्यावरचा खर्च, पशुखाद्यावरचा खर्च, पशु औषधींवरचा खर्च, यांचा पाण्यावरचा, पाणी जे त्यांना प्यायला लागतं त्याच्यावरचा होणारा त्यांना असलेला सांभाळाचा ताण, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर ह्या सत्तर टक्क्यावर आपण का वेळ वाया घालतो याचा विचार पशुपालकांनी आपल्याकडे केला पाहिजे. आणि राज्य शासनाची सुद्धा ही जबाबदारी आहे, विद्यापीठांची जबाबदारी आहे की ही सत्तर टक्के जनावर गाभण कशी ठरतील याच्यासाठी रोज विचार करणं गरजेचं आहे. यासाठी कुठलाही ठोस कार्यक्रम आपल्या राज्यामध्ये नाही.
सर, आता तुम्ही सांगितलं की पशुवंध्यत्व ही समस्या आहे, मात्र या पशुवंध्यत्वावर मात करण्यासाठी नेमकं प्रतिबंधात्मक उपाय म्हणून नेमकं काय काय करायला हवं?
फार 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 चांगला प्रश्न आहे, कारण वंध्यत्वाचे उपचार तुम्ही मला विचारले नाहीत आणि प्रतिबंध विचारले. राज्यामध्ये हे लोकांनी जर केलं तर सगळ्यात मोठी समस्या आपली कमी होत राहील. कुठलंही जनावर आपण जेव्हा सांभाळतो तेव्हा सांभाळलेल्या जनावरांमध्ये वंध्यत्व येऊच नये असं ज्या ज्या लोकांना वाटतं त्यांच्यासाठी फक्त दहा रुपये खर्च आहे. दहा रुपये खर्च, हा दहा रुपये खर्च टेलरकडे असणाऱ्या टेपचा खर्च आहे. मोजमापाचा टेप जर आपल्या घरी आणला दहा रुपयाचा तर ह्या जनावराचं शरीर वजन वाढत चाललेलं आहे का एवढ्या गोष्टीचं दर दहा दिवसाला जर नियंत्रण ठेवलं तर एकही जनावर वंध्यत्वाकडे जाणार नाही. ज्या जनावरांचं शरीर वजन वाढत जातं ती वंध्यत्व असणारी जनावरं प्रजननशील होतात आणि ज्या जनावरांचं वजन दहा दिवसाला सतत सातत्यानं कमी होत राहतं तर ती वांझ ठरतात प्रजनन असलेली. हा जर एक नियम घरोघरी आणि गोठ्यामध्ये समजला तर वंध्यत्वाची समस्या नव्वद टक्के कमी झाली असं समजायला हरकत नाही. मग या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे.
पशुपालकाने पशुचं संवर्धन करताना नेमकी काय काय काळजी घ्यायला हवी असं आपल्याला वाटतं?
छान, जसं आपण वजनावरती नियंत्रण ठेवायचं म्हणालो तसंच आपण जे जनावरांना चारा देतो तर तो योग्य प्रकारे देतो का नाही याचं प्रमाणीकरण करून घेणं गरजेचं आहे. किती प्रमाणात चारा दिला, कोणता चारा दिला आणि किती प्रमाणात पशुखाद्य दिलं, हे आपलं असलेलं रोजचं जे काही चालू आहे व्यवहार तर तो योग्य आहे का नाही ही विचारण्याची क्षमता पशुपालकात असली पाहिजे. आणि आज एनडीडीबीनी एक ऍप डेव्हलप केलेलं आहे, मोबाईल मधलं ऍप आहे, त्याच्यामध्ये तुम्ही खाऊ घालता किती, चूक किती आहे आणि काय द्यायला पाहिजे याच्या प्रकारची सुंदर माहिती, वैज्ञानिक आणि शास्त्रीय माहिती आपल्या प्रत्येक पशुपालकाला मिळेल अशी यंत्रणा आहे. याचा वापर केला जात नाही हे आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे.
राज्यात पशुवंध्यत्व निवारणाचा कार्यक्रम होतो का आणि होत असेल तर तो कसा होतो याबद्दल तुम्ही काय सांगाल?
राज्यामध्ये पशुधन विकास अधिकारी आणि राज्य शासन जे आहे त्यांच्या मार्फत वेळोवेळी हे पशुवंध्यत्व निवारणाचे कॅम्प, ज्याला आम्ही शिबिर म्हणतो, ते आयोजित केले जातात. पशुवैद्यक महाविद्यालय आणि जे विद्यापीठाच्या अंतर्गत अंतर्गत कार्यरत आहेत त्यांच्यातर्फे बरेचशी पशुचिकित्सा शिबिरं आणि वंध्यत्व निवारणाची शिबिरं घेतले जातात. ही संख्या अपुरी आहे, ही संख्या तोकडी आहे. या संख्येमधून आपली सत्तर टक्के पशुधनाची संख्या पूर्ण त्यांच्यापर्यंत जाणं अशक्य आहे आणि म्हणून ही सगळी बाब आपल्याला दुप्पट करणं, तिप्पट करणं गरजेचं आहे.
बरोबर. पशुधन निवारणासाठी विस्तार शिक्षणाची नेमकी कोणकोणती साधनं सध्या उपलब्ध आहेत सर?
आपल्याकडं विस्तार शिक्षणाच्या बाबतीमध्ये राज्य शासनाने एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे, ज्याचा नंबर आपल्या मार्फत सर्वांना मी सांगू इच्छितो की तो आहे एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन शून्य चारशे अठरा. हा राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाचा नंबर आहे, टोल फ्री क्रमांक. एक चांगला विभाग आहे की ज्याच्यामध्ये आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात. दुसरा क्रमांक विद्यापीठाने उपलब्ध केलेला आहे, महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाने. याचाही नंबर मी आपल्या मार्फत आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी सांगू इच्छितो, एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन बत्तीस अडुसष्ट. नागपूरच्या विद्यापीठातर्फे या प्रकारचे प्रश्नोत्तर उत्तर दिली जातात. पण आपल्या शेजारचं जे तेलंगणा राज्य आहे, या राज्यामध्ये चोवीस बाय सात म्हणजे रात्री दोन वाजता जरी एखाद्या जनावराची प्रसूती अडली तर काय करू हा प्रश्न विचारायसाठी तेलंगणात यंत्रणा आहे, अशी आपल्या महाराष्ट्रात झाली पाहिजे.
बर
आणि त्याच्यासाठी सेवानिवृत्त पशुधन अधिकाऱ्यांची एक टीम ही कुठेही राज्याच्या एका ठिकाणी, औरंगाबाद असेल, नाशिक असेल, नांदेड असेल, पुणे असेल, तिथून जर ती कार्यरत राहिली तर राज्यामधल्या कुठल्याही पशुपालकाला कुठले प्रतिबंधात्मक उपाय किंवा डॉक्टर येईपर्यंत काय करावं असे जरी उपचार आपल्याला करता आले तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पशुपालकांचा फायदा होणार आहे. ही यंत्रणा चांगली आहे. विस्तार शिक्षणाचा परिणाम लोकांना माहिती देण्यासाठीच आहे आणि त्यासाठी ही यंत्रणा अतिशय गरजेची आहे.
सर, सध्या राज्यात उन्हाचा चटका मोठ्या प्रमाणावर भासू लागला आहे. या काळामध्ये पशुधनाची नेमकी शेतकऱ्यांनी काळजी कशा पद्धतीनं घ्यायला हवी?
छान, म्हणजे बाकी सगळ्या चर्चा करण्यापेक्षा आजचं काय ह्या सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पाच गोष्टींची संजीवनी असते उन्हाळ्यासाठी. या पाच गोष्टी प्रत्येक जनावरासाठी आवश्यक असतात. त्यातली पहिली गोष्ट आहे गूळ. प्रत्येक पशुधनाला वजनाप्रमाणे पन्नास ते शंभर ग्राम दररोज, काळा दोन नंबरचा मागच्या वर्षीचा स्वस्तामध्ये असलेला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे मीठ. जनावरांना मीठ देणं गरजेचं आहे. पंचवीस ते तीस ग्राम प्रत्येक पशुधनाला मीठ देणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट जी आहे तर तो सोडा, खाण्याचा सोडा. घाम जो शरीरातून जात राहतो त्याची प्रतिपूर्ती करण्यासाठी पंचवीस ते तीस ग्राम सोडा.
चौथी गोष्ट जी आहे तर ती लिंबू किंवा इडलिंबू. लिंब तर फार महाग आहे, लिंब म्हणजे माणसाला जरा थोडेसे अवघड जातात, पण इडलिंबू नावाचा जो प्रकार आहे आंबट, तर तो आपल्याला चांगल्या प्रकारे जनावरांना देता येत राहील. याच्या रिप्लेसमेंट म्हणून फुळूक ताक, माणसं जी पितात ती ताक, आणि त्या ताकामध्ये जर समजा चार पुन्हा ग्लास पाणी टाकलं तर ते होतं फुळूक ताक.
बर
तर अशा प्रकारचं ताक एक ते दीड लिटर. आणि शेवटची गोष्ट क्षार संजीवनी, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला मिनरल मिक्सचर म्हणता येत राहील. ह्या पाच गोष्टी जर पशुधनाला दिल्या गेल्या तर निश्चितच उन्हाचा त्रास कमी होत राहील आणि पहिल्यांदा संजीवनी मिळेल. उष्णतेपासून सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत एकही जनावर चरायला सोडू नका. पहाटेची पेंडी सुरू करा, पहाटे चार वाजता चारा चारा टाका. सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत चारा टाकू नका, कारण पोटामध्ये आग निर्माण होत राहते, उष्णतेचा त्रास कमी होत राहील. अंगावर पाणी शिंपडा, गोठ्यामध्ये थंड ओलावा करणारे यंत्रणा निर्माण करा, हिरवा चाऱ्याची व्यवस्था असेल तर अतिशय चांगलं. आणि एखाद्या जनावराला उष्णतेचा त्रास म्हणजे कधी एखाद्या वेळेस त्याला शेण पातळ झालं किंवा जनावर लाकायला लागलं तर पशुवैद्यकाच्या मदतीनं निश्चित उपचार करून घ्या, कुठलाही त्रास होणार नाही जनावरांना.
सर, एक वेगळा प्रश्न खरं तर मी तुम्हाला विचारतो आता की मराठवाडा आणि विदर्भामध्ये सातत्यानं, विदर्भाचा काही भाग असेल याच्यामध्ये सातत्यानं दुष्काळाची परिस्थिती निर्माण होते. त्या ठिकाणी बरेचसे शेतकरी सातत्यानं आत्महत्या सुद्धा केल्याचं चित्र आपण मागील काही दिवसापासून बघतोयच. मात्र त्या शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाचा स्रोत म्हणून पशुधनाची संकल्पना कशा पद्धतीने रुजवता येईल याबद्दल तुम्ही काय सांगाल?
फार चांगला प्रश्न आहे आणि याच दृष्टीनं आपल्या राज्यामध्ये महादूध योजना सुरू झालेली आहे दहा जिल्ह्यांमध्ये. हे त्यामधले विदर्भाचे सगळे जिल्हे आणि मराठवाड्यामधले दोन तीन जिल्ह्यांचा समावेश आहे. या पशुधन सांभाळणाऱ्या पशुपालकांसाठी ज्याचा प्रभाव निर्माण होतो असं विस्तार शिक्षण आणि अशा प्रकारचे गट निर्माण करणं गरजेचं आहे. एकदम सगळ्या लोकांना आपण पोहोचू शकत नाहीत, म्हणून गावामध्ये आदर्श गोठे, दहा आदर्श गोठे जर एका गावात निर्माण झाले तर बाकीची सगळी पशुधन जी आहेत शंभर गोठे, ते आपोआप त्यांचं अनुकरण करतील, कारण लोक अनुकरणाला प्राधान्य देतात.